नमस्कार <clears throat> शेतकरी बांधवांनो, मानसी ऍग्रो फार्म. कळी गळ होणं किंवा फळे गळ होणं, फुल आणि फळाचं गळ होणं हे बराच मोठा विषय येतो. बऱ्याच शेतकऱ्यांना अडचण येते, कारण हे कळी गळचं भरपूर दोन तीन कारणं राहतात की का कशामुळे कळी गळ व्हायला लागते. बऱ्याच शेतकऱ्यांना अडचण येते आपल्या. तर याचं सगळ्यात मुख्य कारण वातावरण जो बदल असतो, क्लायमेट चेंज होणं. कारण समजा तुमचा बहार जानेवारी फेब्रुवारीत असेल तर हिवाळ्याचा लो टेम्परेचरमधून डायरेक्ट एकदम टेम्परेचर वाढायला लागतं. त्याच्यामुळेही जेव्हा वातावरणात खूप मोठा बदल होतो ना, तेव्हाही कडी गळ व्हायला लागते, फळ गळायला लागतं, झाडं ट्रेसमध्ये जातात किंवा खूप तापमान आहे आणि असं कधीतरी अवकाळी पावसाचं सावट येतं, तिथं एकदम तापमान उतरतं चार पाच सात डिग्री सेल्सिअस, त्याच्यामुळेही कळी गळ व्हायला लागते. दुसरं कारण फवारणीत वेळेवर आलटून पालटून बुरशीनाशकं साधी साधी काय ना एम पंचेचाळीस बावीस तीन झेड अठ्ठ्याहत्तर वगैरे घेतली गेली पाहिजे. थोडासा बुरशीचा फंगसचाही प्रॉब्लेम राहिला तरीही कड कडी गळायला लागते, फुलं गळायला लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेतकरी बांधवांनो, बहार धरल्यानंतर एक म दोन महिन्याच्या अंतराने जेव्हा बाग होऊन जाते, कडी सेट व्हायला लागते. आता हे आपलं याप्रमाणे खूप चांगल्या प्रमाणे सेटिंग होते, एकही ड्रॉप झालेला नाही आहे. याप्रमाणे मस्त गोटी बनायला लागलेली आहे. तर अधूनमधून वीस पंचवीस दिवसाच्या अंतराने कॅल्शियम प्लस बोरॉन हे देखील देणं खूप गरजेचं आहे. कारण काय राहतं, जे ह्या साईजचं फळ या ह्या साईजचं फळ गड काळं पडून जे गळत असतं ते ते बोरॉनच्या डिफिशियन्सीमुळेही गळतं. आणि मधून दोन महिन्याच्या अंतराने एक चांगलं ग्रॅन्युअल मायक्रोन्यूट्रन सूक्ष्म अन्नद्रव्य दोन किलो तीन किलो एकरी ड्रिपनं देणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित करत राहिलात तर काहीही अडचण येणार नाही, गळची फळं खराब होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट, एक पिकाचा नियम आहे, नॅचरली नैसर्गिकही गळ होत राहते. कारण झाडात जेवढी क्षमता आहे पिकवायची, अन्नद्रव्य तयार करायची, तेवढंच ते क्ष ठेवू शकतं. तुमची जर पाचशे कडी लागली असेल पण झाडात जर समजा शंभर सव्वाशेची क्षमता असेल तर ते तेवढं ऑटोमॅटिक ठेवतं, बाकीचं त्याचं त्याचं गड करायला लागतं. म्हणून त्याच्यातही घाबरून जाण्याचा विषय नाही आहे. काही शेतकऱ्यांचा गैरसमज तिथंही होतो, कारण आपण हेच काय कापूस म्हणा इतर पिकंही बघितले की झाड हे त्याची जेवढी क्षमता आहे अपटेक करायची, ठेवायची, तयार करायची, ते तेवढंच ठेवतं, बाकीना नैसर्गिकही गड करतं. म्हणून त्या गोष्टीत घाबरून जाण्याची गोष्ट नाही आहे. पण दुसरी गोष्ट, जर आपलं कळीचं प्रमाण फळाचं प्रमाण कमी असेल तरी गड होत असेल तर ह्या गोष्टी बघणं महत्त्वाचं आहे. अधूनमधून मायक्रोन्यूट्रॉन बुरशीनाशकांचे स्प्रे, ड्रीपमधून मायक्रोन्यूट्रॉन देणं, कॅल्शियम बोरॉन देणं, ह्या गोष्टी लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे शेतकरी बांधवांनो. तुम्हाला कसली अडचण येणार नाही. धन्यवाद. मानसी ऍग्रो फार्म या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.